भाजी पाला, सकस आहार घ्या व जीवन रोगमुक्त करा, सीडीपीओ सुप्रिया जेडगे यांचं प्रतिपादन. सध्याच्या या काळात एकंदरीत बाहेरच्या खाण्याला सर्वजण अधिक महत्त्व देत आहेत, पण हे आपल्या आरोग्याला हानिकारक ठरत आहे. या जंक आहाराचा परिणाम आपल्या शरीरावर होत असून लोक अनेक आजाराला बळी पडतात. तर आपण आपल्या मुलांच्यासाठी सकस व सत्वयुक्त आहार दिला तरच मुलांची वाढ उत्तम प्रकारे होईल. तेव्हा सकस आहार व भाजीपाला, फळे खा व आरोग्यवंत व्हा, असं आवाहन निपाणी विभागाच्या महिला व बालकल्याण खात्याच्या अधिकारी सुप्रिया जेडगे यांनी केलं. जिल्हा पंचायत बेळगाव व महिला व शिशु अभिवृद्धी योजना बेळका बेडकिहाळ तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र बेडकिहाळ कक्षेत येणाऱ्या बेडकिहाळ, शमनेवाडी, चांदशिरदवाड व नेज येथील अंगणवाडी शिक्षिका यांच्या वतीनं शमनेवाडी ग्रामपंचायत यांच्या सहकार्यानं पी के पी एस शमनेवाडीच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेला पोषण मास व घरोघरी पोषण हब्बा या कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्षपदावरून बोलत होत्या. अंगणवाडी शिक्षकांच्या प्रार्थनेनं कार्यक्रमाची सुरुवात झाली. शमनेवाडी ग्रामपंचायत उपाध्यक्ष कल्पना तारदाळे, बेडकिहाळ ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्याधिकारी प्रज्ञा बडिगेर, ग्रामविकास अधिकारी नागराज शिंदे, प्रकाश धनगर यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी पुष्पा कांबळे यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. या प्रसंगी सर्व अंगणवाडी केंद्रांच्या उप वतीनं उपस्थित व सर्व मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमप्रसंगी अंगणवाडी केंद्राच्या मुलांचा सामूहिक वाढदिवस, बाळाला प्रथम अन्नप्राशन, अक्ष अक्षरसंस्कार, गर्भवती महिलांची ओटीभरणी याचबरोबर सकस आहार व प्रदर्शन असा संयुक्त कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी ग्रामविकास अधिकारी नागराज शिंदे, अण्णासाहेब भेंडवाडे, शिवानंद बिजले, सहाय्यक सीडीपीओ जयश्री कौजलगी, जी डी पाटील, आरोग्य अधिकारी प्रज्ञा बिडीगेर यांनी मनोगत व्यक्त करून पौष्टिक आहाराचं महत्त्व सांगितलं. या कार्यक्रमप्रसंगी पर्यवेक्षिका सुशीला हरके, आरोग्य केंद्र कार्यक्षेत्रातील सर्व अंगणवाडी शिक्षिका, महिला व ग्रामपंचायत सदस्य सदस्य उपस्थित होते. आभार अंगणवाडी शिक्षिका ललिता नलवडे यांनी मानले. विशाल क्रांती न्यूजसाठी अरुण संकपाळ, शमनेवाडी.